रोज डब्याला बनवलेली सुकी भाजी खाऊन खाऊन कंटाळा आलाय. आज मस्त वाटण घाटन घालून दुपारच्या जेवणासाठी मस्त चमचमीत पातळ भाजी आणि त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी बनवणार आहे. आणि अशी वाटण घालून केलेली भाजी जर असेल ना तर दोन घास तरी जरा जास्तच जातात, हो की नाही? तर चला लगेच सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला ना तर एक लाईक लगेच करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला आपण कुकर लावून घेऊया. नेहमीप्रमाणेच कुकर लावून घ्यायचा आहे. आता मस्त पातळ भाजी आणि भाकरी बनवणार आहे, तर त्याबरोबर वरण भात पण हवाच, म्हणून वरण भात पण मी करून घेणार आहे. तर डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि नेहमीप्रमाणे आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. आता इथे मी पातळ भाजीसाठी शेवगा आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी मसाला काढून घेणार आहे. आता मसाल्यासाठी मी ते 2 कांदे घेतलेत. कांदा असा लाटण्याने फोडून घ्यायचा आहे आणि आता मी ह्यावेळेस परतून घेणार नाहीये, तर डायरेक्ट गॅसवरती भाजून घेणार आहे. तर जाळी ठेवलेली आहे गॅसवरती, कांद्याचे 2 भाग करायचे आणि असे त्याच्यावरती पालथे घालून घ्यायचे आणि व्यवस्थित कांदा दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा. त्याचबरोबर खोबरं पण घेतलेलं आहे, खोबरंही आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे मी मसाला बऱ्याच वेळा परतून घेते आणि अशी पण भाजी मी बऱ्याच वेळा बनवते. शेवग्याची अशी भाजी खूप सुंदर लागते चवीला. तरी ते खोबरं भाजून झालेलं आहे. खोबरं भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही, तर खोबरं भाजून झाले ते मी काढून घेतलेलं आहे आणि कांदाही थोडासा उलटा पालटा करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजला जातो. तर कांदासुद्धा भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. आता बाकीचा जो राहिलेला मसाला आहे तो आपल्याला कढईत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे शेंगदाणे, धने आणि कारळे हे आपल्याला कढईत भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे घालून हलकेसे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. फार आपण खिचडीसाठी वगैरे शेंगदाणे भाजतो तसे नाही भाजायचे, तेल घालून भाजून घ्यायचे म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत धने आणि अर्धा मिनिट फक्त आपल्याला हे धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत, कारण कढई चांगली तापली आहे, तेल घातले त्यामुळे ते लगेच भाजले जातात. आता त्याच्याबरोबर कारळे पण घालून घ्यायचे आहेत, कारळेही त्याच्याबरोबर भाजून घ्यायचे आहेत. कारळ घालून केलेली भाजी चवीला खूप सुंदर लागते. बोंबील वगैरे जर तुम्ही नॉनव्हेज खाता असाल तर बोंबील, सुकट वगैरे कारळे घालून नक्की करा, खूप छान चवीला लागते. आता मी जे भाजलेलं खोबरं होतं त्याचे काप केले ते पण ह्यामध्ये घालून थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि 1-2 मिनिट भरून नुसतं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपला सगळा मसाला तयार झालेला आहे, काढून घेऊया आपण. हे पहा, आता हा मसाला थंड झाला की आपल्याला वाटून घ्यायचा आहे आणि आपल्या इकडे कुकरही होत आलेला आहे. आता तिसरी शिट्टी झाली की कुकर आपल्याला उतरून घ्यायचा आहे आणि आपला मसालाही इथे मी वाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, छान असं बारीक वाटण केलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. कढईत थोडंसं तेल घालायचं आहे आणि तुम्हाला जे मसाले आवडतील किंवा तुम्ही नेहमी भाजीला जे मसाले घालतात ते त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता मी घरचा जो बनवलेला मसाला आहे तो, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, आता धना पावडर मी ते घालणार आहे थोडासा, अगदीच थोडासा, तसा नाही घातलं तरी चालेल कारण आपण धना वाटूनही घेतलेला आहे. तर थोडंसं धना पावडर मी घातलेला आहे आणि सगळे मसाले घातल्याच्या नंतर मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि छान असा परतून झाला की त्यामध्ये जो वाटलेला मसाला आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की मसाला छान व्यवस्थित परतून घ्यायचा, त्यामुळे भाजीला मस्त टेस्ट येते आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आणि मसाल्याचा रंग बदलेपर्यंत मस्त मसाला परतून घ्यायचा. तर इथे मी मसाला अजून थोडासा ॲड करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळा मसाला मी जास्तीचा सुद्धा वाटून ठेवते, म्हणजे बऱ्याच वेळा घाई गडबडीमध्ये तो उपयोगी पडतो म्हणून थोडासा जास्तीचाही मसाला मी करून ठेवते. आता यामध्ये मी थोडासा चवीनुसार घातलेला आहे मीठ आणि छान असा मसाला आता आपल्याला छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
मसाला एक 5 मिनिटं तरी व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे भाजीची चव अगदी छान येते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याचा रंग व्यवस्थित असा बदललेला आहे. यात थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला हलकासा पातळ करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर आपण जो शेवगा आणि बटाटा कट करून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आपल्याला ह्यामध्ये घालून 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. तर हा शेवगा आणि बटाटा ह्यामध्ये घालून घेऊया आणि 1 मिनिटभर परतून घेऊया. आता शेवगा बराच वेळा कडवट असतो, तर काय करायचं, सालं काढल्याच्या नंतर थोडंसं पाण्यामध्ये मीठ घालून एक उकळी आणायची, म्हणजे शेवग्याचा जो कडवटपणा आहे तो पूर्ण जातो. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे पाणी. गरम पाणीच घातलेलं आहे मी, त्यामुळे कुकिंग प्रोसेस अजिबात थांबत नाही, भाजी पटकन शिजून तयार होते आणि भाजीची चव पण बदलत नाही. तर मग गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आता भाजी आपल्याला शिजायला ठेवायची आहे, तर मी ही भाजी आता दुसऱ्या गॅसवरती ठेवणार आहे आणि इथे मी वरणाला फोडणी देणार आहे, तर कारण आपलं कुकरही झालेलं आहे. तर भाजीची कढई उचलून मी दुसऱ्या बर्नरवरती ठेवलेली आहे आणि इकडे ठेवलेलं आहे पातेलं. डाळ फोडणीला घालायची आहे, त्यामुळे आपण थोडासा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे सोलून. आणि आता अर्धा टोमॅटो तुम्ही कट करून घेतलेला आहे, अर्धाच वापरणार आहे, तर बारीक असा कट करून घेतलेला आहे टोमॅटो. आता कोथिंबीर पण आपण कट करून घेणार आहोत. अगदी साधी सिंपल अशी फोडणी देणार आहे मी. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती कट करून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर लसूण फोडी केलेला जर आवडत नसेल तर सरळ खिसून घ्यायचा. मी बऱ्याच वेळा खिसूनच घेते, कारण तो मग दाताखाली पण येत नाही. बऱ्याच जणांना तसाही आवडतो, काहींना आवडत नाही, तर मी असा खिसून घेते, म्हणजे तो दाताखाली येत नाही आणि छान असा तो एकजीवसुद्धा होतो. तर लसूण पण इथे सोलून घेतले, खिसून घेतलेला आहे सॉरी. आणि आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर पातेले गॅसवर ठेवलेलं आहे आणि गॅस पण मी लावून घेतलेला आहे. इथे भात पण झाला आहे आणि डाळ पण मस्त शिजलेली आहे. आता डाळ व्यवस्थित हटून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित शिजली असेल तर चमच्याने पण व्यवस्थित हटली जाते, नाहीतर मग रवीने हटून घ्या. आता पातेल्यात थोडंसं तेल घातलं आहे, थोडीशी मोहरी, जिरं घालून घ्यायचं आहे. छान तडतडली की त्यामध्ये थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. खिसलेला लसूण आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. खिसलेला लसूण घातला ना तर वरणाला चव छान येते, तर शक्यतो खिसूनच लसूण घेत जा. 2 हिरव्या मिरच्या अशा 2 तुकडे करून घेतलेले आहेत, तर तेही घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो, मस्त असा परतून घ्यायचा आहे. अगदी साधी सिंपल अशी फोडणी केलेली आहे, म्हणजे जास्त काही त्याच्यामध्ये घातलेलं नाही आहे. अशी साधी सिंपलसुद्धा फोडणी खूप छान लागते, किंवा नुसती हिंग आणि हळदीची फोडणी जरी दिली ना तरी वरण खूप सुंदर लागतं. तर अर्धा चमचा मी ते हळद घातलेली आहे, ती छान असं परतून घेऊन त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे कोथिंबीर. मी परततानाच बऱ्याच वेळा कोथिंबीर घालते, कारण कोथिंबीरचा जो स्वाद आहे तो त्यामध्ये उतरतो, म्हणून परततानाच कोथिंबीर घालते. तुम्हाला हवा असल्यास वरतूनसुद्धा घातली तरी चालेल. थोडंसं पाणी घालून घेतलं आहे म्हणजे व्यवस्थित एकजीव होतो आणि टोमॅटोही व्यवस्थित शिजतो. आता व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर आपण जी हटलेली डाळ आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित हटून घ्यायची म्हणजे ती अर्धी राहत नाही. तर डाळ हटून घेतलेली आहे व्यवस्थित, ती आता घालून घ्यायची. थोडंसं घातलं आहे पाणी आणि आता याला मस्त उकळी येऊन द्यायची आहे. तर एका साईडला आपली भाजी पण होती आहे आणि डाळ पण इथे तयार होत आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही भाजी उकळत आहे आणि भाजी मस्त तयार झाली आहे आणि भाजीला तरी आणि तवंगही छान आलेला आहे. तर बटाटा शिजला की नाही ते मी पाहणार आहे त्याआधी.
तर बटाटा मस्त शिजलेला आहे आणि आता शेवगा शिजला आहे की नाही ते पाहूया. तर शेवगा पण मस्त शिजलेला आहे आणि भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. इथे आपली डाळ पण छान उकळून तयार झालेली आहे आणि आता आपण करून घेऊया भाकरी. डाळ काढून घेऊया बाजूला, तवा ठेवायचा आहे आणि मस्त बाजरीच्या भाकरी आता करायच्या आहेत. तर बाजरीचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर जास्त पीठ मळता येत नसेल तर थोडं थोडं पीठ मळा. मी बऱ्याच वेळा एकदम भाकरीचं पीठ जेवढ्या भाकरी करतात तेवढं मळून घेते, पण आता तुम्हाला इथे दाखवायचं आहे म्हणून मी अगदी थोडंसं पीठ घेतलं, म्हणजे 2 भाकरी होतील अशा हिशोबाने. जास्त भाकरी जेव्हा मला करायच्या असतात ना तेव्हा 4-5 भाकऱ्यांचं मी एकदाच पीठ मळून घेते, म्हणजे वेळही वाया जात नाही आणि भाकरीही पटपट होतात. पण आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी ते अगदी 1 ते 2 भाकरीचं पीठ इथे मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं म्हणजे आपल्या भाकरी पण व्यवस्थित होतात, त्या चिरटत नाही किंवा वातड कडक होत नाही. तर व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना लक्षात ठेवायचं की ताट अगदी स्वच्छ झालं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित मळलं जातं. तर तुम्ही पाहू शकता ताट अगदी मस्त स्वच्छ झालं आहे. आणि आता यातला एक आपल्याला गोळा बारीकसा काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला भाकरी किती मोठी किंवा बारीक करायची त्यानुसार. तर एक गोळा मी काढून घेतला आहे, दुसरा गोळा मी एका डिशमध्ये ठेवलेला आहे. थोडंसं सुक्कं पीठ घेऊन छान अशी भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. व्यवस्थित थापायची, थोडीशी कुठे चिरटली की ती हाताने लगेच चिमटी करायची, म्हणजे ती जास्त फाटत नाही किंवा तुटत नाही. तर भाकरी मस्त अशी थापून झालेली आहे, तवाही छान तापला आहे. आता त्यावरती आपल्याला भाकरी घालून घ्यायची आहे. हलकीशी भाकरी गरम झाली की मग त्याला लावायचे पाणी, म्हणजे भाकरी पण व्यवस्थित तयार होते. तर पाणी लावून घेतले, आता भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे उलटण्याने. आता जोपर्यंत ती भाकरी होते तोपर्यंत आपण दुसरी भाकरीची पण लगेच तयारी करून घेणार आहे. थोडंसं पीठ मी अजून घेतलंय आणि आधीच्या पिठामध्ये घालून पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळून मात्र व्यवस्थित घ्यायचं, म्हणजे आपली भाकरी जी आहेत ना ते अगदी व्यवस्थित होतात. आणि पातळ भाजी जर कुठली असेल ना तर भाकरी त्याच्याबरोबर ती अगदी मस्त लागते. मग बाजरीची, ज्वारीची, तुम्हाला आवडत असेल तर तांदळाची भाकरी जरी केली तरी चालते. तर इथे एका साईडने भाकरी पलटून घेतलेली आहे पुन्हा तव्यावरती आणि बघा छान अशी भाकरी भाजलेली आहे. आता आपल्याला ती गॅसवरती भाजायची. तुम्हाला जर गॅसवरती भाजता येत नसेल तर तुम्ही तवा तापलेलाच असतो, तव्यावरती सुद्धा मस्त भाकरी भाजून घेऊ शकता, तव्यावर सुद्धा मस्त फुगते. तर असं मस्त भाकरी इथे आपली तयार झालेली आहे. आता आपण दुसरी ही भाकरी लगेचच त्याच्यावरती घालून घेणार आहोत. ही भाकरी आधी थापून घ्यायची आहे, सुकं पीठ घालून मस्त अशी मी घालून घेतलेली आहे. आणि इथे व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे कारण आता मी ऑलरेडी आधी भाकरी करून दाखवली तुम्हाला. तर ही पण भाकरी मस्त तयार झाली, ती तव्यावरती घालून घेतलेली आहे. त्याला लावायचं आहे पाणी आणि मस्त ही पण भाकरी आधीच्या भाकरीसारखीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ही भाकरी मी तुम्हाला तव्यावरती भाजून दाखवणार आहे. तव्यावरती भाकरीसुद्धा मस्त तयार होते, मस्त फुगते. जिकडनं हवा जाईल तिकडनं थोडासा दाब द्यायचा, म्हणजे सगळ्याकडनं व्यवस्थित भाकरी फुगली जाते. पाहू शकता किती छान अशी भाकरी फुगलेली आहे आणि मस्त भाजलेली सुद्धा आहे. तर ही पण आपली भाकरी मस्त तयार झालेली आहे. आता इथे आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. शेवग्याची आणि बटाट्याची भाजी मस्त तयार झालेली आहे, भाकरी तयार झालेली आहे, त्याचबरोबर वरण भातसुद्धा झालेला आहे. आणि आता आपण ताट मस्त असं वाढून घेऊया. झणझणीत असा बेत झालेला आहे. आता हे जेवण तुम्ही दुपारी बनवू शकता किंवा संध्याकाळी जेव्हा सगळेजण घरी असतात त्यावेळेसुद्धा बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कधी पण ही मस्त अशी झणझणीत भाजी तुम्ही बनवू शकता. चवीला तर अशा या वाटण घाटणाच्या भाज्या मस्त लागतात.
तर भाजी आणि आपला सगळा स्वयंपाक इथे मस्त तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा मी तर सकाळी डब्याला सुकी भाजीच बनवते. मग एक वेळची जी भाजी असते ती नेहमी वाटण घाटण करून किंवा पातळच भाजी असते, कारण एकदा सुकी भाजी खाल्ली की संध्याकाळी किंवा होईना पातळ भाजी हवीच असते आणि त्यावेळेस आम्ही भाकरी वगैरे बनवतो, त्यामुळं संध्याकाळची शक्यतो भाजी आमची पातळच असते आणि सकाळची भाजी असते सुकी. कधी सकाळच्या वेळेसही मी पातळ भाजी बऱ्याच वेळा बनवते. तर असं मस्त आपला झणझणीत बेत अगदी साधा सिंपल असा तयार झालेला आहे. आणि अशी जर छान वाटण घाटण्याची भाजी मस्त अशी भाकरी असेल ना तर दोन घास तुम्ही नक्की जास्तीचे खाल. आणि अशी अगदी साधी सिंपल आणि मस्त चमचमीत रेसिपी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळी सगळे जेव्हा घरी असतात त्यावेळेसुद्धा बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि आता जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा, कारण तुमचं एक लाईक आम्हाला खूप प्रोत्साहन देतो आणि छान छान असा आयडिया सुचतात आणि आपले व्हिडिओ कोणाला तरी आवडतात, त्यामुळे आणखीन जास्त बरं वाटतं. तर लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी फॅमिलीसोबत आणि त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.